सरकारं येतात आणि जातात, मात्र प्रशासन यंत्रणा सुरळीतपणे चालवण्यातच देशाचं हित असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पंतप्रधानांच्या हस्ते नागरी सेवेतल्या कार्यकुशल अधिकाऱ्यांचा सत्कार, देशातल्या दहा नाविन्यपूर्ण प्रकल्पांमध्ये मागेल त्याला शेततळे प्रकल्पाचा समावेश. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी अमेरिकेच्या वाणिज्य मंत्र्यांची घेतली भेट, एच वन बी व्हिसाचा मुद्दा केला उपस्थित, आढावा प्रक्रिया सुरू झाल्याची अमेरिकेची माहिती. तीन महापालिकांच्या मतमोजणीत सत्ताधाऱ्यांना धक्का, लातूरात भाजपाची मुसंडी तर चंद्रपुरात भाजपा अग्रेसर. परभणीत राष्ट्रवादीचा धुव्वा उडत काँग्रेसची सत्तेकडे वाटचाल. अग्निशमन दलातल्या जवानांच्या प्रशिक्षणासाठी अग्निशमन प्रबोधिनी उभारणार, त्यासाठी आवश्यक जमीन आणि निधी देणार असल्याची नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांची घोषणा. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सकारात्मक विचार करत असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं प्रतिपादन. सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाला आज उस्मानाबाद इथं होणार दिमाखात सुरुवात, भरगच्च कार्यक्रमांची रसिकांना मेजवानी. नाशिकच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे कांदा लिलाव बंद. विजेच्या समस्यांचं तत्काळ निवारण करण्यासाठी जनसंवाद कार्यक्रमाची पुण्यात ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते सुरुवात. ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना राजा परांजपे जीवनगौरव पुरस्कारानं करण्यात आलं सन्मानित. देवदर्शन करून परतीच्या प्रवासात असताना सांगली जिल्ह्यात झालेल्या दुर्दैवी अपघातात सात जण ठार तर पाच गंभीर जखमी.